I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह.
म्हणजे फुकटात निर्णय मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणी त्या मागण्या व्यवस्थित मांडणं अत्यंत आवश्यक आहे. प्रश्न एक असतो, त्या प्रश्नाच्या माध्यमातून दहा जणांचं उत्तर मिळत असतं. छोटे छोटे विषय असतात. हरंगुळ कळंब रोडला एक विकासनगर नावाची वस्ती आहे आणि विकासनगरला लागून शेती आहे आणि त्या शेतीला लागून दोनशे अडीचशे घरं आहेत, परंतु या अडीचशे घराला जायला रस्ताच नाही. रेल्वेच्या बॉर्डरनं जायचे, आता रेल्वेनं तार मारलेली, त्यामुळे त्या अडीचशे लोकांना जायला रस्ता नाही. म्हणून तो रस्त्याच्या संदर्भातलं निवेदन आपल्याकडे दिलेलं आहे, मंडल अधिकारी साहेबांच्याकडे दिलेलं आहे, तहसीलदार साहेबांच्याकडे दिलेलं आहे. त्या रस्त्याचा मार्ग लवकरात लवकर निघणं अत्यंत आवश्यक आहे. गावातले अनेक विषय आहेत, छोटे छोटे विषय असतात. हरंगुळच्या गावामध्ये जवळजवळ पंच्याण्णव टक्के एम I D C हरंगुळच्या गावात आहे. त्यामुळं एम I D सीला सलग असलेला शेतकरी, त्याचे सुद्धा रस्त्याचे प्रश्न आहेत. शेतकऱ्याला रस्ते सोडण्यासंदर्भात आम्ही प्रयत्न केले, ते रस्ते सुटले, परंतु समोरच्या बाजूला जर कोणी भाऊ असेल तर तो मागच्या भावाला जाऊ देत नाही, असेही प्रश्न आहेत. आणि म्हणून तशा रस्त्याचे सुद्धा प्रश्न अत्यंत तातडीनं सुटणं आवश्यक आहे. किरकोळ आता मगाशी यांनी सांगितलं की त्या नरसिंह देवाला जायचा रस्ता असेल, मागच्या शेतकऱ्यांचा रस्ता असेल, किरकोळ आहे, पन्नास फुटाचा रस्ता, परंतु तेवढ्यासाठी कुठेतरी अडवलंय म्हणून ते राहिलंय, ते प्रश्न सुटणं आवश्यक आहे. आता करंजीचा जो रस्ता सांगितला, तो जर रस्ता झाला तर लातूरला जाण्याचा चार पाच किलोमीटरचा फेरा हायवेला जोडला जातो आणि म्हणून असे रस्ते होणं अत्यंत आवश्यक आहे. साठेवाट असेल, या सगळ्याच रस्त्याला प्राधान्यक्रमानं तहसीलदार साहेबांनी जर मनावर घेतलं तर हे सर्व रस्ते होऊन पंचक्रोशीतल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे उत्तर या अदालतीमध्ये मिळणार आहेत. ही अदालत आयोजित केल्याबद्दल प्रशासनाचे मी मनपूर्वक धन्यवाद देतो. महाराष्ट्रातलं देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार, महसूल मंत्र्यांनी घोषणा केली रस्त्याचे प्रश्न तात्काळ सोडवा, आणि म्हणून विभागीय आयुक्तांनी ते परिपत्रक काढल्यानंतर जिल्हाधिकारी साहेब, उपजिल्हाधिकारी साहेब, तहसीलदार साहेब, अत्यंत गतिमान प्रशासन आपण पाहतो आहे. या सस्ती अदालतीमधून लोकांना न्याय मिळावा ही अपेक्षा व्यक्त करून मी माझं बोलणं थांबवतो. धन्यवाद.
लातूर उपविभागाच्या सन्माननीय उपविभागीय अधिकारी रोहिणी नरे विरळे मॅडम, हरंगुळ गावच्या सरपंचताई, व्यासपीठावर उपस्थित हे सगळे माझे मित्रच आहेत. खरं तर इथं माझे सगळे ओळखीचे आहेत, सगळ्यांचे मी नाव कोणाचंच घेणार नाही या ठिकाणी. सर्वजण समोर बसलेले बरेच सरपंच आहेत या ठिकाणी, सर्व पदाधिकारी बरेच या ठिकाणी आहेत, शेतकरी आहेत, तलाठी, त्यानंतर माझे मंडळ अधिकारी, काही ग्रामसेवक आणि सर्वजण. खरं तर ज्यावेळेस आपण काही प्रतिक्रिया या ठिकाणी घेत होतो त्या ठिकाणी मला जाणवायला लागलं की प्रत्येक गावाला एक तहसीलदार द्यावा लागतो काही आता, कारण एकट्या हरमूळचे सात आठ प्रश्न, खंडापूरचे सात आठ प्रश्न, त्याच्यानंतर तुमच्या गावचे सात आठ प्रश्न, म्हणजे प्रत्येक आता एकशे वीस गाव जरी आपल्या तालुक्याचे गृहीत धरले आणि प्रत्येकाचे जर आठ प्रश्न गृहीत धरले आपण किंवा आठ रस्ते गृहीत धरले तर याची संख्या माझ्यामध्ये कुठं जाईल, कदाचित हजाराच्या पुढे जाईल. आता मग तुमच्या मनात दुसरा प्रश्न पडला असेल की जसं आता व्यंकट भाऊ पन्हाळेंनी सांगितलं की कार्यक्षम अधिकारी अमुक तमुक सगळं आमचं कौतुक केलं इथं, मग तुमच्या मनात अजून आनंद व्यक्त झाला असेल की आता कार्यक्षम अधिकारी आले, आम्हाला सगळ्या रस्ते काय होणार, मिळणार, बरोबर आहे. कारण तुमची अपेक्षा कुणाकडनं आहे, आमच्याकडनंच ठेवायला लागेल. आणि जोपर्यंत प्रशासन तुमच्यापर्यंत येणार नाही, प्रशासन शेतापर्यंत येणार नाही, तोपर्यंत तुमचे भांडणं जे आहेत, तुमचे भांडणं कसे आहेत, एकदम किरकोळ भांडणं आहेत. काही भांडणं असतील खतरनाक, पण ऐंशी टक्के भांडणं कसे आहेत, एकदम किरकोळ. तू मला घरी का भांडलास, तुझी बायको मला का भांडली, मी तुला का भांडलो, त्याच्या भावानं का भांडला, किंवा त्यानं मला का बोलला, मला का गाडीवर जाऊ दिलं नाही, मला का इथं मतदान दिलं नाही, मला सोसायटीला का पाडलं. हे सगळे छोटे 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 अगदी छोटे विषय. आता तुम्ही सोसायटीला निवडून या, तुम्ही सरपंच व्हा, तुम्ही काही व्हा, आम्हाला काय देणे घेणं आहे का? नाही. आम्हाला एकच देणे घेणं आहे, शेतकरी कोणाचा आहे, आमचा आहे. सर्व शेतकऱ्याचा कोण आहे, आम्ही आहे. मग आता तुम्ही जोपर्यंत आमचं ऐकणार नाही तोपर्यंत रस्ते रिकामे होणार आहेत का? नाही इथं सगळे बसलात, सगळं झालं सगळं झालं. आता बहुतेक हे बसलेले सगळे रस्ते देण्यासाठी असतील का, रस्ते अडवण्यासाठी काही आहे तिथं? कोणी आहे का इथं रस्ता अडवणारा बसलेला कोणी आहे का? नाही. कारण इथं कोण सांगणार आहे मी रस्ता अडवतो म्हणून? कारण तिथं गेलं की मग सांगणार, साहेब माझं शेत जात आहे, माझं असं होत आहे, त्याच्या भावाचा रस्ता आहे, माझे भाऊ वाटणी आहे, त्यानं त्याला विकलं, त्यानं त्याला विकलं, त्याने रस्ता दिला नाही. ह्या सगळ्या चुका कोणाच्या आहेत? कुणाच्या चुका आहेत ह्या? शेत जमीन घेत असताना तुम्ही कधी विचार केला का त्याला रस्ता आहे का नाही? आपल्या भावानं त्याच्या भावाला विकला असेल, त्याच्या भावानं दुसऱ्याला विकला असेल. मग त्यावेळेस पन्नास वर्षापूर्वी रस्ता होता. भारत स्वतंत्र होऊन आता किती दिवस झाले बघा, एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला. आणि जर एवढे विषय अजून इथं खंदाडे साहेब प्रलंबित असतील आपले, तर खरं तर आपण आत्मपरीक्षण करण्याची गरज असते. आपण पेक्षा ह्यांनी जास्त आत्मपरीक्षण करावं, कारण आपल्या स्वभावात बदल केला पाहिजे, आपल्या स्वभावात बदल केला पाहिजे. आपल्यात राग एवढा खचून भरलाय, तुम्हाला सांगतो, राग माणूस मरून जाईल बीपीनं, शुगरनं, अटॅकनं, पण रस्ता काही देणार नाही.
कारण जर रस्ता मिळाला तर माझं शेत जात आहे ना, माझं एक काकडीवर शेत जाईल, माझं काहीतरी गुंठाभर शेत जाईल, मग मी रस्ता का देऊ? म्हणजे इथून दवाखाना जवळच आहे, लातूर जवळच आहे, काही झालं तरी काय करायचं, त्या अधिकाऱ्याच्या अंगावर जा, तलाट्याच्या अंगावर जा, ग्रामसेवकाच्या अंगावर जा, मंडळ अधिकाऱ्याच्या अंगावर जा. फक्त तहसीलदाराच्या अंगावर लोक येत नसतील हो, फक्त मला वाटतंय, नाही तर सगळ्याच्या अंगावर जाऊन जाऊन थकले की मग तहसीलदार तिथे येतो. पण तहसीलदार आले असं तुम्हाला नाव इलाजाला घाबरावंच लागेल. का तर तहसीलदार काही एकटा येत नाही, तहसीलदार पोलीसला घेऊन येणार, बरोबर आहे, तहसीलदार मोजणीवाल्याला घेऊन येणार. तुमच्या अडचणी काय असतात, समजा गट नंबरचा बांधावरचा रस्ता आहे, आता हे दोन शेतकरी आहेत घरी धरा, यांना काय वाटतंय, उगाच वाटतंय मनातल्या मनात स्वप्न पडल्यासारखं. माझ्या वडील ज्यावेळेस होते त्यावेळेस शेत बहुतेक हे बांध कुठं होता, इथं होता, आणि यांनी ढकली ढकलीत इथं आणला, उगाच त्यांना स्वप्न पडतं. आणि तिकडल्या शेतकऱ्याला काय वाटतंय, माझे वडील आजोबा असताना हे बांध तिकडं होता, त्यांनी ढकली ढकली तिकडं आणला. बांध सगळे तिथंच असतात, सगळं तिथंच असतंय, कुठं काय हलत नाही. कारण बांध हलायला काही सोपं आहे का? हरंगुळची जागा आहे, बरोबर आहे का? हरंगुळची जमीन आहे, कोट्यावधी रुपयाची किंमत आहे इथं. एक स्मशानभूमी मिळायला काय परेशान होईल मला माहित आहे इथं. तर हे बागायत तर तुम्ही बाकी तर सोडा विषय. तर इथून पुढे तुम्हाला सांगतो, हा सस्ती अदालत उपक्रम राबवण्याचा आमचा मानसिक दृष्टिकोन असा आहे की आम्ही ठीक आहे, आम्ही शंभर टक्के शेतकऱ्यापर्यंत आम्ही पोहोचू शकणार नाहीत लगेच, कारण पंधरा जूनला पाऊस सुरू होईल, वीस जूनला पाऊस सुरू होईल. आता आपल्याकडे दिवस किती आहे? साधारणतः महिनाभर दिवस आहे, तीस दिवस आपल्याकडे हे काम करायचं आहे. आता तीस दिवसात एवढे जर प्रश्न बघितले, शंभर रस्ते काही रिकामे होणार आहेत का? नाही. परंतु माझं खांदडे साहेब तुमचे एक चांगले मंडळ अधिकारी आहेत, त्यांना माझी विनंती आहे की जे अति महत्वाचे रस्ते, अर्ज तर सगळ्यांचेच घ्या तुम्ही, अर्ज सगळ्यांचे घ्या, परंतु एका शेतकऱ्याने सांगितलं माझं दोन वर्ष शेत पडत आहे, अशांना पहिला रस्ता आपण काढून द्यावा लागेल, कारण ते शेत त्याचं वैठिकाणी आलं पाहिजे. आता दुसऱ्या शेतकऱ्याने एक ताई रडत होते तिथं काहीतरी की काहीतरी त्यांच्या भावाने काय काहीतरी त्यांच्या भावा भाऊ वाटणे अमुक तमुक झालं, त्यांनी दुसऱ्याला विकली आणि त्यांना काही आपण जर रडा म्हणलं नाही, त्यांच्या डोळ्यातले खरे अश्रू होते, त्यांच्या डोळ्यातले खरे अश्रू होते. कारण दोन दोन वर्ष लोक त्यांच्या अंगावर जाऊन त्यांना मारत असते, त्यांना शिव्या देत असते, लोकांना कळत नाही ती महिला आहे का कोण आहे, कुणाला उठायचे शिव्या द्यायच्या, कुणाला उठायचे मांग अंगावर मारायला जायचं. तर त्यांचा एक रस्ता प्रायोरिटीने घ्या तुम्ही, तो विषय आपल्याला मिटवावा लागेल. असे तुम्ही तुमच्या मंडळातून एक पंधरा ते वीस रस्ते बाजूला काढा, म्हणजे जे चांगले रस्ते, जे गरजेचे आहेत, एकदम गरजेचे आहेत. बाकीचे जे अर्ज तुम्ही शंभर अर्ज घ्या, मला काही अडचण नाही, परंतु या तीस दिवसामध्ये आपल्याला दोन दिवसाला एक जरी रस्ता झाला, दोन दिवसाला एक, तर आपण पंधरा ते वीस रस्ते आपण शंभर टक्के ह्या पंधरा जून पर्यंत आपण या ठिकाणी काढणार. आता तुम्हाला उदाहरण सांगतो, आम्ही फक्त बोलत नाही. मी गातेगावला परवा दिवशी जाऊन एक सस्ती अदालतचा कार्यक्रम घेतला होता, असाच मंदिरात मी कार्यक्रम घेतला. आज त्या ठिकाणी मंडळ अधिकारी जाऊन दोन रस्ते काढायला सुरुवात केली. तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगतो तुम्हाला, कारण इतक्या दिवस मला त्या गातेगावपर्यंत जाणं होईना गेलं आणि त्या गातेगावचे शेतकरी येऊ परेशान. असे तिथं अर्ज भरमसाठ आले, तिथं मी वीस अर्ज निवडले आणि ते वीस रस्ते आम्ही त्या पंधरा जून पर्यंत आम्ही काढून घेणार आहोत. तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही सगळे अर्ज घ्या गावकऱ्यासोबत.
Maharashtra Police News चोवीससाठी लातूर जिल्हा प्रतिनिधी पवन हनुमंते. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.